5, 4, 3, 2, 1.
मालेगाव सोयगाव पुंडलिकनगर येथील राजगड प्रतिष्ठान मंडळाच्या श्री गणेशाची आरती माननीय नामदार श्री दादाजी भुसे साहेबांच्या हस्ते करण्यात आली. यावेळी मंडळाचे सर्व पदाधिकारी, सदस्य तसेच परिसरातील नागरिक व गणेश भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते.
हॅलो साहेब, आपण एवढ्या बिझी शेड्यूलमध्ये राजगड प्रतिष्ठानला जो आरतीचा वेळ दिला त्याबद्दल मी पूर्ण पुंडलिकनगर मित्रनगरच्या वतीने आपलं सहर्ष स्वागत करतो. एक राजगड प्रतिष्ठानच्या वतीने साहेबांचा एक छोटेखानी सत्कार होत आहे. सर्व राजगड प्रतिष्ठानच्या सभासदांना विनंती करेल की त्यांनी साहेबांचा सत्कार करायचा आहे. अध्यक्ष गणेश देवरे, उपाध्यक्ष गणेश मूर्ती ज्यावेळेस आणली.
या वर्षाचे अध्यक्ष गणेश देवरे. या दादा, या ना, या ना. तुम्ही पाहिजेच नाही.
चल डॉक्टर.
गेले दादा, तुमची गाडी चावी.
अरे, मी त्याला पोर आहे.
अरे, इकडे इकडे. ए दादा.
मालेगाव कॅम्प येथील शहीद भगतसिंग गणेश मंडळाच्या श्री गणेशाची आरती माननीय अप्पर पोलीस अधीक्षक अनिकेत भारती साहेबांच्या व कॅम्प पोलीस स्टेशनच्या पोलीस निरीक्षक गडकरी मॅडम यांच्या हस्ते करण्यात आली.
हा, अरे वा.
चावी द्या गाडीची.
दर्शन मात्रे मन चरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. संसार सारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
आज का दिन कैसा है? सोने से भी महंगा है। अरे आज का दिन कैसा है? सोने से भी महंगा है। मोरया या केवळ बापू मोरया. एक मिनिट केवळ बापू या.
विविध मंडळाच्या आरती व देखावे पहा फक्त क्राईम डायरी न्यूजवर.
शांतिकिरण मंडळ मालेगाव कॅम्प शांतिकिरण मंडळाचे अध्यक्ष दिनेश जाधव आहे यावर्षी आणि मी सेक्रेटरी विशाल शर्मा. तर दरवर्षाप्रमाणे आपण युनिकच काहीतरी नवीन गणपती बसवण्याचा प्रयत्न करतो व पूर्ण मालेगाव तालुक्यात आपली ओळख आहे का काहीतरी दरवर्षी नवीन थीम आपण आणतो. जसं मुलगी बेटी बचाव बेटी पढाव असं दरवर्षी एक युनिक थीम घेऊन आपण गणपती बसवतो. यावर्षी तसंच पाळण्यामध्ये झुलती मूर्तीची थीम आहे.
मी मनीषा हेमचंद्र जाधव, राहणार मालेगाव कॅम्प. मालेगाव कॅम्प इथे शांतिनिकेतन चौक या एरियामध्ये शांतिनिकेतन चौकचा राजा म्हणजे इथला महागणपती. जवळजवळ 30 वर्षापासून इथे हा गणपती बसवला जातो आणि हा नवसाला म्हणजे पावतो. आज आमच्याच घरामध्ये श्री प्रकाश पुंडलिक जाधव यांच्या वजना म्हणजे नवस केला होता. एक वर्षापूर्वी ते आजारी झाले, नवस केला, त्यांच्या वजना इतका इथे गूळ वाटप आज केलेला आहे. आणि इथे जो आजूबाजूचा परिसर आहे हा सर्वसामान्य नागरिकांचा आहे. सर्वसामान्य नागरिकांचा असल्यामुळे येथील महिला वर्ग, लहान मुलं, जसे वयोवृद्ध असे भरपूर म्हणजे सगळेच सहभागी होतात. आणि जवळजवळ 30 वर्षापासून इथे या शांतिनिकेतन चौक या गणपती उत्सवात सर्वजण आनंदाने आणि सुखसमाधाने हा उत्साह पार करतात.
श्री शिवगणेश मंडळ, मालेगाव कॅम्प, शिवाजीवाडी, महाछत्र शिवाजीवाडी. इथं आमच्या इथं कंटिन्यू हाताने मूर्ती करता. आम्ही मूर्ती करणारा म्हणजे काल्पनिक मूर्ती करतो. आम्ही काल्पनिक मूर्ती करताना मूर्ती वेगळी राहते, पण त्याची आम्ही गणपतीच्या स्वरूपात वेगळं करतो आम्ही. आणि आमचं मूर्तिकार हे आहे.
संतोष भाऊ बेडेकर आहे माझे नाव. आपण हातानेच मूर्ती करतो.
हाताने मूर्ती करता. आणि आता आम्हाला इथं या मूर्तीला समजा काल्पनिक मूर्ती म्हणजे आमच्या मूर्तीला आम्ही कमीत कमी 82 वर्ष होऊन गेले. आणि मागच्या वेळेस विठोबाचं टिळा होता, त्याच्यावरती मूर्ती होती. म्हणजे संतोष बेडेकर आणि सत्य प्रमोद बेडेकर, काही काही गोष्टी तर आमच्या कारागिराची वस्ती आहे. सगळे लोक म्हणजे मेन म्हणजे हेच बेडेकर कंपनी, आपला संतोष बेडेकर आणि प्रमोद बेडेकर, बाकीचे लोक काहीतरी हातबोट लावतात, पण मेन हे कार्य मेन हे आहे. आणि आमच्या सगळ्याच वस्तीवाले, सगळे पेढे समाज सगळं सहकार्य करतात. आणि ह्या मंडळाचं एक वैशिष्ट्य आहे की वो आमच्या पावत्या बाहेरचे राहता नाही, आम्ही सगळं समाज बांधव आम्ही एकत्र मिळून आम्ही सगळं करतो. विठ्ठलाच्या टिकड्यावरती त्याच्या मागच्या वर्षी कोणती रे? हां, नाचता नव्हती, नटराज मूर्ती होती.
नटराज.
बोल. आतापर्यंत खर्च आमचा असं राहतं की फक्त आम्हाला शाळू मातीचा खर्च, बाकी कारागीरला पैसे नाही, कोणत्या माणसाला कोणता पैसे नाही, काही नाही, फक्त शाळू मातीचा खर्च लागतो. आम्हाला खर्च कमीत कमी 5 ते 7 हजार रुपयाचा आतापर्यंत खर्च आलेला आहे. हे आमच्या शिवाजीवाडीचे मतलब पेंढारी समाजाचे नत्तूभाऊ शेलार हे समाजचे अध्यक्ष आहे, समाजाचे अध्यक्ष. जा.
म्हणजे कसं कसं बोलायचं म्हणजे मूर्ती बा हां, काल्पनिक आहे.
अरे मूर्ती बारे बोलला ना आपण, काल्पनिक मूर्ती आपली मूर्ती काल्पनिक आहे नाही.
आम्ही कधी बी शास्त्राच्या अनुषंगाने मूर्ती करत नाही. काल्पनिक आपल्या मनात जे येतं. आणि आज समजा आपले 94पासून हे हाताने स्वहाताने कार्यकर्ता मूर्ती बनवतात. त्याला मजुरी वगैरे काही नाही, काही नाही. आणि ते बी समाजाच्याच मार्फत होते. एवढं मंडळाचा मोठा कार्यक्रम असल्यावरही बाहेरून कुणालाही वर्गणी न घेता स्वतः सर्व समाजाच्या खर्चावर हे कार्यक्रम पूर्ण करतो आम्ही. हां, मंडळाचं नाव श्री शिवगणेश मंडळ, पेंढारी समाज संचलित श्री शिवगणेश मंडळ. हे शिवाजीवाडी, छत्रपती शिवाजीवाडी, मालेगाव कॅम्प.
पेंढरावस्तीचं नाव आहे म्हणजे.
आमचे पप्पाने गणपती आणला, आमच्या पप्पाने गणपती आणला. शंकर आणि पार्वती मांडीवर.
वर बसलाय गणपती. शंकर आणि पार्वती मांडीवर बसलाय गणपती. मुकू बघतोय चांगला. आमचे पप्पाने गणपती आणला. आमच्या पप्पाने गणपती आणला. गळ्यात त्याच्या घातला मला, मम्मीने बाप्पाला मोदक दिला. गळ्यात त्याच्या घातला मला, मम्मीने बाप्पाला मोदक दिला. उंदीर मामा नाही दिला. आमचे पप्पाने गणपती आणला. आमच्या पप्पाने गणपती आणला. शंकराच्या गळ्यात साप किती मोठा, अरे बाप रे बाप. शंकराच्या गळ्यात साप किती मोठा, अरे बाप रे बाप. भीती नाही वाटत त्याला. आमचे पप्पाने गणपती आणला. आमच्या पप्पाने गणपती आणला. नानानी बाप्पाला मकर.